नवी मुंबईतील बेलापूर मतदार संघातील झोपडी धारकांना आता हक्काचं घर मिळणार आहे. पात्र झोपडी धारकांना फुकटात घर मिळणार आहे, तर अपात्र झोपडी धारकांना अडीच लाखात घर मिळणार आहेत. यासाठी झोपडी धारकांचे सर्वेक्षण आणि बायोमेट्रिक करण्याचे तात्काळ आदेश गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी बैठकीत दिले असल्याचं भाजप आमदार MandaMhatre यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
अठ्ठेचाळीस आहेत, एकोणतीस झोपडपट्ट्या एम I D सीत आहेत, सिडकोच्या सतरा आहेत आणि शासकीय जागेवर महाराष्ट्र शासनाच्या जागेवर दोन आहेत, अशा एकूण अठ्ठेचाळीस झोपडपट्ट्या आहेत. आणि आता जर जो त्यांनी सर्वे केलेला तो जो लाभ मिळणार आहे तो जवळजवळ बहात्तर हजार बहात्तर हजार सहाशे पासष्ट, म्हणजे त्यांचा पण सर्वे, त्यांचा पण सगळं पेपरवर चालू आहे. आणि शासनाने आपल्याला माहिती नसताना अनेक झोपडपट्टीचा सर्वे केलेला आहे आणि त्या झोपडपट्टीच्या माध्यमातून ज्यांच्याकडे काहीच पेपर नाही तर त्यांचं इलेक्शन कार्ड जरी असेल दहा बारा वर्षाचं तर त्या पद्धतीने त्यांना अडीच लाख रुपये मध्ये झोपडी मिळेल, म्हणजे घर मिळेल. आणि ज्यांचे पेपर आहेत त्यांना मोफत घर मिळेल. मला असं वाटतं की सुरुवातीला जी पण घरं गोरगरिबाला मिळतील तर शासनाचा पण आभारच मानले पाहिजेत. आज इंचभर जागेसाठी आपण बघतोय प्रत्येक मीडिया चॅनलमध्ये भाऊ भाऊ, बहीण बहीण, आई बाप, काका चुलते शेताच्या बांधावर एकमेकाला मारत आहे. कालच एक घटना बघितली, बहीण भाऊ सगळे मारामारी, एक इंच एक फूटसाठी दोन फूटसाठी बांधावर मारामाऱ्या करतात. आज सरकारच्या माध्यमातून, आज मोदी साहेबांच्या माध्यमातून, देवेंद्रजीच्या माध्यमातून ही जी मोफत घरांचा जो प्रयत्न आपण सुरू केला आहे, आज गेली पंचवीस वर्ष ही जी आमची लोक आहेत त्यांना ही हे आमचे मलेशी आहेत ते आज जवळजवळ चाळीस वर्ष तिथे राहतात, पण प्रत्येक इलेक्शनला कोण ना कोण येतं, आश्वासन देतो. मी कधी आश्वासन नव्हती दिली, पण या इलेक्शनला मी त्यांना सांगितलं होतं की कारण मला शिवाजीनगरमधून जो अनुभव मिळाला होता, ज्या माझ्या मिटिंग झाल्या होत्या त्यावेळी मला असं वाटत होतं की लवकरात लवकर आपण या पट्ट्यामध्ये चांगलं काम करू शकू आणि म्हणून मी यावेळी आश्वासन दिलं होतं आणि ते काम आता पूर्ततेला आलेलं आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगून लवकरच एक कार्यशाळा घेऊन एक मोठा मेळावा आणि त्या मेळाव्याला सुद्धा आदरणीय आमचे राज्यमंत्री त्या मेळाव्यामध्ये येऊन या लोकांना मार्गदर्शन देऊन, आज एक दीन दुबळे गरीब लोक आहेत, सर्व समाजाची लोक आहेत, याच्यात आपल्याला कुठला भेदभाव, जातीभेद नाही, रंगभेद नाही, पक्षभेद नाही, जो येईल त्याला घर, असा आपला हा कार्यक्रम आहे.